मी सर्वप्रथम देवाभाऊ यांचा आदर करतो आणि ते मराठी आहेत, चांगले आहेत, कायदे पंडित आहेत, त्यांनी लॉ केलेला आहे, ते चांगल्या प्रकारे त्यांच्याकडे कला आहे आणि चांगल्या प्रकारे ते.
त्यांना बोलतात.
माझी विनंती आहे की जे ठाकरे बंधू आहेत त्यांचं कार्य पण महान आहे.
वर्ष पाच वर्ष
ठाकरे आघाडी सरकारमध्ये यशस्वी मुख्यमंत्री म्हणून आलेले आहेत आणि ते हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
आहेत.
आणि ठाकरे परिवार म्हणजे एक महाराष्ट्राचा अविभाज्य असा घटक आहे, कारण ठाकरे परिवाराच्या विरुद्ध कोण असं ज्या आ- काही बोलू शकतही नाही. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी स्वतः गाडी चालवलेली आहे आणि त्यांनी कोरोना काळात चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे.
ठाकरे
त्यामुळे कोणी ठाकरे परिवाराविरुद्ध बोलताना थोडा विचार करून बोलावा.
पहिला प्रश्न
आमचा दिबा पाटलांचा आहे, तो बाल्या भाऊनी मांडलेला आहे, बाल्या मामा सुरेश म्हात्रे, की आमचा विमानतळाला दिबा पाटलांचं नाव लागलं पाहिजे, की दिबा पाटलांचं नाव हिवाळी अधिवेशनातच डिक्लेअर करावा सर्व मंत्र्यांच्या समोर.
मी सांगतो.
तिथे केंद्रीय मंत्री आहेत, सर्व मंत्री आहेत, मोदी अमित शहा आहेत, त्यांनी हिवाळी वे- अधिवेशनातच दिबा पाटलांचं नाव डिक्लेअर करावा.
आमचं ते
त्यामुळे आम्हाला भूमिपुत्रांना थोडं समाधान. मोदी साहेब यांचा मी पहिला प्रथम फॅन आहे.
वाटेल.
मोदींना मी पहिल्यापासून, मी दोन हजार चौदाला मोदी आले तेव्हा मी हजर होतो. आज दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस संपलं, पंचवीस पण संपत आहे. आणि मी मोदींचा, माझी एक विनंती आहे का ठाकरे जे आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राटांचे सुपुत्र आहेत, महाराष्ट्राचे आवडते आहेत, तलागाला शिवसेना पोचलेले आहे.
मोदींना चाहत आहे. आणि
पहिला त्र्याण्णव किंवा जस्ट ते युती सरकार होतं अटल बिहारी अटल बिहारीजींचं, तेव्हा शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष युती होती, त्यामुळे आपलं सरकार आलं होतं. आणि त्यावेळेला सरकार आल्यामुळे उड्डाणपुले हे ते पूर्ण भारत देशात असं सरकार आलं की पहिल्यांदाच हिंदू शक्ती पुढे आली आणि अटल बिहारीजींचं वाजपेयी सरकार चांगल्या प्रकारे काम करत होते, तेव्हा ठाकरे परिवार त्यांचा सपोर्ट होता.
चांगली किंवा प्रकारे
तसंच सपोर्ट पुढेही चालू राहावा असं आम्हाला वाटते. त्यामुळे मोदीजींनी किंवा अमित शहानी थोडं कमी जास्त करून ठाकरे परिवाराशी जुळतं घ्यावं.
थोडं थोडं महाराष्ट्र
महाराष्ट्रात सर्व मराठी माणसं आहेत आणि महाराष्ट्रात सर्व मराठी असले तरी सर्व धर्म, सर्व समभाव मधले सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या लोकांना मिळून महाराष्ट्र चालतो. त्यामुळे महाराष्ट्रात असा कुठल्या धर्माचा, कुठल्या जातीचा असा द्वेष केला जात नाही. सर्व गुण्यागोविंदाने एकोप्याने राहतात. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन मराठी माणसावर कुठे अन्याय हो होऊ नये असं चांगलेच आहेत. कारण इथे संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, संतांची भूमी ओळखली जाते महाराष्ट्र.
काहीतरी करा.
महाराष्ट्रात थोर संत विचारवंत आलेले आहेत जन्माला आणि महाराष्ट्र ही जगाला दिशा दाखवते.
दाखवते देशात
त्यामुळे मराठी माणसांचं अस्तित्व आहेच, परंतु भारतातील जे सर्व धर्मातील लोक येतात, सर्व जातीतील, त्यांनाही आम्ही मानतो. त्यांचा विचार, आमचा विचार एकत्र येऊन ते एक चांगला महाराष्ट्र, जसं स्वामी विवेकानंदांनी शिकागोला जाऊन आपल्या धर्माची ध्वजा पताका बाहेर आपण सर्व भारतातील सर्व धर्माचे असले तरी चालतील किंवा त्यांनी एकत्र येऊन चांगला उद्देश साध्य करून जगासमोर भार महाराष्ट्र किंवा भारताची संस्कृती टिकून ठेवावी.
घडावा चांगला देशात.